तुमचा मुलगा किंवा मुलगी शाळेत जात असेल तर ही घटना तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. शाळेत जाणाऱ्या एका मुलीसोबत घडलेल्या प्रकारामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. ही घटना आठवीत शिकणाऱ्या एका 15 वर्षाच्या मुलीसोबत घडली आहे. मुलगी शाळेत हुशार होती, पण काही दिवसांपासून तिच्या पोटात दुखायला लागलं होतं. सुरुवातीला आई-वडिलांनी याकडे दुर्लक्ष केलं. त्यांना वाटले की शिळे अन्न खाल्ल्यामुळे दुखत असेल. जेव्हा पोटदुखीचा त्रास वाढला तेव्हा आईनं तिला एका खाजगी दवाखान्यात नेण्याचा निर्णय घेतला. डॉक्टरांनी तपासणी करून तिच्या आईला एक भयानक सत्य सांगितलं, ज्यामुळे आईच्या पायाखालची जमीन सरकली. डॉक्टरांनी सांगितले की ही मुलगी रिया 4 महिन्यांची गर्भवती आहे. आईनं रागानं तिला मारलं, पण नंतर विश्वासात घेऊन विचारल्यावर तिनं सर्व हकीकत सांगितली. रिया रोज शाळेत जाण्यापूर्वी तिच्या वर्गमैत्रिणीच्या घरी जायची. मैत्रिणीचा एक लहान भाऊ होता, जो रियापेक्षा एक वर्ग लहान म्हणजे सातवीत शिकत होता. मैत्रीचे रूपांतर प्रेमात झालं. मैत्रिणीचे आई-वडील शेतमजूर असल्यानं कामासाठी शेतात जायचे. घरात कुणी मोठं नसताना रिया आणि तो मुलगा भेटायचे आणि याच दरम्यान 25 जानेवारीला त्यांच्यात संबंध प्रस्थापित झाले. हे प्रकार वारंवार घडले आणि याच संबंधातून रिया गर्भवती राहिली. आई-वडिलांनी आणि नातेवाईकांनी मुलाला बोलावून विचारले असता त्याने देखील त्यांचं एकमेकांवर प्रेम असून लग्न करणार असल्याची कबुली दिली. कायदेशीर कारवाई आणि पालकांसाठी सूचना. कुटुंबियांनी तात्काळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून सातवीत शिकणाऱ्या त्या अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल केला आणि त्याला बालसुधारगृहात पाठवले.